गिरणा धरणाचं पाणी नदीत न सोडता पाटचरीत सोडा, शिवसेना ठाकरे गटाची मागणी. पाटबंधारे विभागाला दिलं निवेदन. गिरणा धरण 100% भरलं असून सध्या त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे पाणी नदीत वाया न घालवता ते शेतीसाठी पाटात सोडावे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर आणि तालुका शाखेनं केली आहे. या मागणीसाठी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं उपविभागीय अधिकारी, पाटबंधारे विभाग, धरणगाव यांच्या कार्यालयात निवेदन दिलं. शिवसेना उपनेते, रावेर लोकसभा आणि नंदुरबार जिल्ह्याचे संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात गिरणा धरणातून वाहणारे पाणी दहीगाव बंधाऱ्यातून कॅनॉलद्वारे थेट अमळनेर तालुक्यातील शेवटच्या चारीपर्यंत सोडण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळेस युवा सेना जिल्हा प्रमुख आणि माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष निलेश चौधरी, शहर प्रमुख भागवत चौधरी, युवा सेना उपजिल्हा प्रमुख हेमंत महाजन, युवा सेना शहर प्रमुख लक्ष्मण महाजन, शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख विजय पाटील, तालुका समन्वयक संतोष सोनवणे, लीलाधर पाटील, रणजित सिंग शिखरवार, रमेश चव्हाण, सतीश बोरसे, किरण अग्निहोत्री, जगदीश मराठे, प्रेमराज चौधरी, जीभाऊ पाटील तसेच प्रसिद्धी प्रमुख गजानन महाजन यांच्यासह शिवसेना आणि युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या 24-25 या वर्षी गिरणा धरण हे 100% भरलेलं आहे आणि शेतकऱ्यांमध्ये रब्बीसाठी आनंदाचं वातावरण आहे. परंतु या ठिकाणी 3-4 दिवसापासून गिरणा धरणाचा विसर्ग सुरू आहे आणि तो विसर्गामध्ये सोडण्यात आलेलं पाणी हे दहीगाव बंधाऱ्यातून कॅनलद्वारे जर सोडलं तर असलेल्या शेतकऱ्यांना, जवळपास असलेल्या शेतकऱ्यांना हा रब्बी हंगामाला फायदा होईल आणि विहिरीचं पर्क्युलेशन वाढेल. म्हणून आज या ठिकाणी धरणगावला उपविभागीय अधिकारी तुषार राजपूत साहेब यांना या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व पक्षामार्फत पदाधिकाऱ्यांमार्फत या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की आपल्याला जे विसर्गाचं पाणी आहे ते दहीगाव बंधाऱ्यातून कॅनलमध्ये सोडण्यात यावं.
Loknayak News करिता प्रतिनिधी विनोद रोकडे, धरणगाव.
Loknayak News.